दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटण.
पदर फाटायला.
बारामती पुढे गेले.
ठीक आहे, ठीक आहे, घेतलंय बाबा. आता मी तिथलंही बसस्थानकाचं आणि एक कुठलं तरी काम घेतलेलं आहे, कारण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तिथं सचिन पाटलांना तुम्ही निवडून आणलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि त्याच्यातून मी जे काही शब्द दिलेले आहेत, आता तिथली पालखीची कामं बघा, ही रस्त्याची विस्तारची पण चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये बस स्थानकाचं एक काम आणि अजून एक काम मी तिथलं महत्वाचंच आहे ते, आणि तिथलं जे काही बंद पाईपलाईनचं काम ते पण त्यामध्ये करतोय. आता स्पर्धा पण चांगली चाललेली आहे, भाव पण आता तिथं बरे मिळायला लागलेले आहेत. तरी अजून आमचा सोमेश्वर आणि माळेगाव पुढे आहे, आता छत्रपती पण आमच्या मागे येतोय. ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांना देतोय.